आत्महत्येबाबत पडणाऱ्या 7 प्रश्नांची आज आपण या व्हिडिओमध्ये उत्तरं बघणार आहोत. जगभरात दरवर्षी 7 लाखापेक्षा जास्त लोक आत्महत्या करतात, पण त्यापेक्षा कित्येक पटीने लोक आत्महत्येचा प्रयत्न करतात. आत्महत्येमागे नैराश्य, असहाय्यता आणि जीवन व्यर्थ असल्याची भावना असते. आजच्या व्हिडिओत आपण आत्महत्येबाबत पडणाऱ्या 7 प्रश्नांची जे प्रश्न पडतात त्याबद्दल आपण आज उत्तरं बघणार आहोत. तर त्यातला पहिला प्रश्न आहे की लोकांच्या मनात आत्महत्येचा विचार का येतो? एखाद्या व्यक्तीच्या मनात आत्महत्येचा विचार येणं किंवा त्याने आत्महत्येची कल्पना करणं याला मानसोपचार तज्ज्ञ सुसाईड आयडिएशन म्हणतात. मला आत्महत्या करावीशी वाटते असं कोणी सांगितलं तर काय कराल किंवा मानसिक आरोग्याबद्दल तुम्ही किती जागरूक आहात? मनात आत्महत्येची कल्पना येण्यास एकच कारणीभूत नसतं. आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलण्याआधी घडलेली घटना निमित्त मात्र असू शकते. त्या क्षणी जीवन संपवणं हा एकच मार्ग त्या व्यक्तीला दिसतो. माझ्या जीवनात काहीच उरलेलं नाही, आयुष्य संपवणं हा एकच मार्ग आहे. लोकांच्या मनात येणाऱ्या या विचारांना सुसाईड आयडिएशन म्हणतात. नैराश्याचा शेवटचं टोक म्हणजे आत्महत्या असं सर्वसाधारण समज आहे. याचं कारण डिप्रेशनमध्ये असलेल्या व्यक्तीमध्ये आत्महत्येचं प्रमाण सर्वात जास्त. मग आत्महत्येचा विचार नैसर्गिक असतो, यामागे काय कारण असू शकतं? आत्महत्येचा विचार नैसर्गिक नसतो. मेंदूतील बायो न्यूरोलॉजिकल बदलामुळे लोकांना जीवन व्यर्थ वाटू लागतं, त्यामुळे आत्महत्येचे विचार येतात. आत्महत्येच्या 90% प्रकरणात मानसिक आजार प्रमुख कारण आहेत. डिप्रेशन आणि नैराश्य असलेले लोक जगाकडे नेहमीच नकारात्मक नजरेने पाहतात, जणू त्यांची नकारात्मक विचारांचा चष्मा घातलेला असतो. दुसरा प्रश्न, आत्महत्येचा विचार करणाऱ्यांमधील धोक्याची लक्षणे कोणती? पहिलं लक्षण आहे डिप्रेशन आहे किंवा नैराश्य. दुसरं, मानसिक स्थितीत चढ उतार. तिसरं, सतत चिंता किंवा अस्वस्थता. चौथं, ज्या गोष्टीत आनंद वाटत होता आता त्या गोष्टीत रस नसणं. पाचवं, सतत मनात नकारात्मक विचार. आणि 6, भविष्याबद्दल निगेटिव्ह कल्पना. मानसिक आजाराने ग्रस्त व्यक्तीत काय बदल होतात हा आपला तिसरा प्रश्न आहे. तज्ज्ञांच्या मते नेहमी हसतमुख किंवा लोकांमध्ये मिसळणारा व्यक्ती अचानक एकटा राहू लागला, अबोल झाला, सिगारेट किंवा मद्यपान अधिक प्रमाणात सुरू होणं हे व्यक्तीत होणारे बदल आहेत. सतत निराशवादी बोलणं, मृत्यूची भाषा करणं ही काही आजारांची लक्षणं आहेत. एखाद्याच्या आयुष्यातल्या या बदलाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आत्महत्येचा विचार करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीत वॉर्निंग साईन म्हणजेच धोक्याची सूचना असतातच असं नाही, पण बऱ्याचदा लोक त्यांच्या भाषेतून किंवा कृतीतून अशा साईन्स देत असतात.
एखादा व्यक्ती ज्या गोष्टी सामान्यतः बोलत नाही अशा गोष्टी वारंवार होत असतील तर त्या वॉर्निंग साईन असू शकतात. चौथा प्रश्न आहे, मनात आत्महत्येचा विचार आला तर काय करावं? नकारात्मक विचार प्रत्येकाच्या डोक्यात येतात. काही वेळा मनात येणारा विचार काही क्षणांचा असतो, तर काही लोकांमध्ये हळूहळू नकारात्मकता वाढत जाऊन हे विचार वाढतात. मानसिक आजाराबद्दल अजूनही अनेक गैरसमज आहेत, त्यामुळे लोक मोकळेपणाने बोलणं टाळतात. अशावेळी मानसिक आरोग्याबाबत समुपदेश करणाऱ्या हेल्पलाईन महत्त्वाची भूमिका बजावतात. तज्ज्ञ सांगतात, मनात आत्महत्येचा विचार आल्यास मानसिक आरोग्यासंबंधी समुपदेश करणाऱ्या हेल्पलाईनला संपर्क करा किंवा शक्य असेल तर समुपदेश किंवा डॉक्टरांना भेटा. आत्महत्येचा विचार का येतो, हा किती गंभीर आहे याचं निदान महत्त्वाचं आहे. आत्महत्येचा विचार येताक्षणी मानसिक आजाराने ग्रस्त व्यक्ती स्वतःसाठीच धोका असतो. ते स्वतःला हानी पोहोचवू शकतात. त्यामुळे तत्काळ योग्य उपचार महत्त्वाचे आहेत. पाचवा प्रश्न आहे, तुम्हाला कोणी आत्महत्येच्या विचाराबद्दल सांगितलं तर काय करावं? तुमच्या जवळच्या व्यक्तीने मला आत्महत्या करावीशी वाटते असं सांगितलं तर काय करायचं? या परिस्थितीत कसं हाताळायचं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मानसिक आजाराने ग्रस्त व्यक्तीला कुटुंबाची साथ सर्वात जास्त महत्त्वाची असते. शांतपणे समोरच्या व्यक्तीचं ऐकून घ्या, त्याला मन मोकळं करण्याचा धीर द्या. शांत राहा, कोणत्याही निर्णयापर्यंत पोहोचू नका. व्यक्तीची समस्या समजून ती मान्य करा. ही समस्या नाही असं म्हणून अस्वीकार करू नका. त्याची भावना समजून घ्या. कुटुंबियांनी आत्महत्येचा विचार करणाऱ्यांना कोणताही निर्णय देऊ नये. त्यांना आपले विचार मांडण्यासाठी योग्य जागा दिली पाहिजे. किशोरवयीन मुलांसोबत मानसिक आजार किंवा आत्महत्या या विषयावर चर्चा करावी यात संकोचच असू नये. तज्ज्ञ म्हणतात, कुटुंबियांनी आणि सामान्यांनी विचार न करता माहीत नसलेला चुकीचा सल्ला देऊ नये किंवा थोडं बाहेर फिरू नये, 2 दिवस सुट्टी घे, आराम कर असं कॅज्युअल सल्ले देऊ नयेत. आत्महत्येच्या विचाराबाबतचे गैरसमज कोणते? आत्महत्येच्या विचाराबाबत लोकांमध्ये अनेक प्रकारच्या गैरसमजुती आहेत. सामान्यांचा गैरसमज आहे की विचार किंवा परिस्थिती गंभीर होईपर्यंत लोकांच्या मनात आत्महत्येचा विचार येत नाही. आत्महत्येबाबत लोकांमध्ये असलेले गैरसमज कोणते याबाबत आपण जाणून घेऊया. आत्महत्येबाबतचा विचार फक्त लक्ष वेधण्यासाठी असतो. आत्महत्येबद्दल बोललं तर इतरांना आयडिया मिळेल. वयोवृद्ध लोक आत्महत्येचा जास्त विचार करतात. ज्यांचं सर्व चांगलं आहे ते आत्महत्येचा विचार किंवा आत्महत्या करत नाहीत. बऱ्याच वेळी आपण हेल्पलाईनवर फोन करणारे आत्महत्येच्या विचारांबाबत व्यक्त होत नाही. अशावेळी तुम्ही आत्महत्येचा विचार करताय का असा थेट प्रश्न पडतो किंवा विचारला जातो. याचा अर्थ आम्ही त्यांना कल्पना दिली असा होत नाही. आणि सातवा प्रश्न आहे, आत्महत्येच्या विचारातून बाहेर पडण्यासाठी मार्ग काय?
आत्महत्येच्या विचारातून बाहेर पडण्यासाठी मार्ग काय? आत्महत्येच्या विचारातून बाहेर येण्यासाठी सुसाईड हेल्पलाईनची मदत, समुपदेश, सकारात्मक विचार आणि वैद्यकीय मदत हे मार्ग आहेत. आत्महत्येचे सातत्याने विचार येत असलेल्या गंभीर प्रकरणात इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह म्हणजेच ECT therapy अत्यंत उपयुक्त आहे. याला सामान्य भाषेत शॉक थेरपी म्हणतात, पण यात शॉक दिला जात नाही, यात रिकव्हरी खूप फास्ट होते. तर मित्रांनो, आत्महत्येबाबत पडणाऱ्या या 7 प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये बघितली. जर काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.